चांदवड श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड येथे श्रावणी सोमवार निमित्त पहिल्याच दिवशी दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी. चांदवड येथील प्रसिद्ध प्राचीन चंद्रेश्वर गडावरील श्री चंद्रेश्वर महादेव मंदिरात सालाबादप्रमाणे प्रथम श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनात आज पहाटे श्री चंद्रेश्वर महादेव महाभिषेकाने श्रावण मास शुभारंभ करण्यात आला. तसेच सायंकाळी 7 वाजता दीपोत्सव व विशेष महाआरती भाविक मंत्रमुग्ध झाले होते. महाआरती शेकडो भाविक भक्त सहभागी झाले होते. श्रावण महिन्यातील चंद्रेश्वर गडावरील निसर्ग, हिरवळ, धुके, पावसाळी निर्झर, धबधबे पाहून भाविक भक्तांना दिव्य आनंदाची अनुभूती मिळत आहे. पहाटे 3 वाजल्यापासून हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.